नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यातील कुमठा बुद्रुक येथे भीमा कोरेगाव शौर्य दिन करण्यात आला साजरा. अहमदपूर तालुक्यातील मोजे कुमठा येथे आज भीमा कोरेगाव शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने घेण्यात आलेल्या कार्यक्रमास सुरुवातीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आर पी आयचे जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ नेते बाबासाहेब कांबळे, नगरसेवक प्रदीप उर्फ मुन्ना कांबळे, माजी सभापती ॲडव्होकेट टी एन कांबळे, माजी न्यायमूर्ती माधवराव जाधव, अंकुशराव कानोटे, भिंगोले गुरुजी, बाबूराव भोसले, बालाजी कांबळे, उमाकांत सूर्यवंशी, कमलाकर सांगवीकर, गौतम सोनकांबळे, दीपक कांबळे, आनंद फंजे, बौद्ध उपासक उपासिका व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी आर तिगोटे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन तिगोटे, सुनील तिगोटे व मित्रमंडळींनी सहकार्य केले. यावेळी समता सैनिक दल उदगीर यांनी विजयी स्तंभास मानवंदना दिली.